झालेल्या दुर्दैवी घटनेसंदर्भात आजचा डॉक्टरांच्या संघटनेसह इतर सामाजिक संघटनांचा हा मूक मोर्चा आज आम्ही तहसील कचेरीवर आलेलो आहोत आणि निवेदन तहसीलदारांना सादर केलेलं आहे. या निवेदनामध्ये काय सांगितलेलं आहे हे आम्ही आपल्यासमोर सादर करतोय. सर्वात प्रथम IMA बार्शीचे अध्यक्ष डॉक्टर हरीश कुलकर्णी.
कोलकात्याच्या मेडिकल कॉलेजमध्ये एका महिला डॉक्टरवर जो अत्याचार झाला तो अतिशय भयावह आणि अतिशय विचित्र होता. जे आपल्या अक्षरशः थरकाप उडवावा इतकी वाईट परिस्थिती आज आहे. आज असं विचार करायची गरज आहे की खरंच आपल्या मुलामुलींनी डॉक्टर व्हावं का, अशी परिस्थिती आहे. इतकी भयान आणि भीषण परिस्थिती, त्या मुलीला अतिशय क्रूर पद्धतीने मारण्यात आलं. आमची सर्वांची एकच इच्छा आहे की सरकारने या सर्व लोकांना त्वरित पकडावे आणि कठोरातलं कठोर शासन त्या लोकांना द्यावं. याचबरोबर आम्ही अशी दुसरी मागणी करतो की यासाठी सरकारने असे कायदे करावे की जेणेकरून डॉक्टरांना अतिशय मनापासून काम करता येईल. शेवटी डॉक्टरांचं काम आहे रुग्णसेवा करणे. ते आपलं काम अतिशय चोखपणे बजावत असतात, पण त्यांची सेफ्टी आहे ही तितकीच महत्त्वाची आहे. मुलीने रात्रीच्या वेळी ड्युटी असेल तर त्यांनी काम करावं का नाही, हे अतिशय गंभीर प्रश्न आज उपस्थित झालेला आहे. 78वा स्वातंत्र्य दिन झाला आणि त्या दिवशी हे सर्व उद्ध्वस्त झालं. हे अतिशय वाईट आणि आपल्या सर्व समाजाला काळीमा फासणार आहे. सर्वांनी या दृष्टीने विचार करावा यासाठी मी आज एक पूर्ण भारतभर इंडियन मेडिकल असोसिएशनतर्फे पूर्ण भारतभर एक दिवसाचा बंद ठेवण्यात आलेला आहे. OPD बंद राहील, पण इमर्जन्सी किंवा तात्काळ सेवा जी आहे ती चालू राहील. बाकी इलेक्टिव्ह ऑपरेशन्स हे सर्व बंद राहतील. उद्या परत आपलं काम चालू राहील. सर्व नागरिक.
जास्त काही बोलण्यापेक्षा एवढंच वाटतं की महिला ज्या ठिकाणी अजिबात स्वतःला सुरक्षित मानत नाही त्या ठिकाणी आता काम करण्याचा काही अर्थच राहिला नाहीये. जोपर्यंत एका महिलेचं व्यवस्थित तिच्यासाठी शिक्षा निर्धारित होत नाही, त्या नराधमांना जोपर्यंत फाशीची शिक्षा मिळत नाही तोपर्यंत मला असं वाटतं की थोड्याच दिवसानंतर ही वेळ येणार की सगळ्या महिला घराच्या बाहेर निघण्यासाठी सुद्धा घाबरणार. आम्ही डॉक्टर्स आहे म्हणूनच नाही, पण ज्या नॉन मेडिको आहेत त्या लोकांना तर अजूनही भीती वाटणार की रात्री अपरात्री जे बाहेर जातो आपण ते बंद करावं का? मग स्वातंत्र्य नेमकं कशाला म्हणावं? बाहेर जाण्याला म्हणावं, काम करण्याला म्हणावं की घरात राहण्याला म्हणावं? शब्दांचा नीट वापर झाला पाहिजे. स्वातंत्र्य दिलं तर सर्व प्रमाणानं दिलं पाहिजे. त्या नराधमांना फाशी दिली तरच ही आम्हाला श्रद्धांजली राहील. आणि म्हणून आम्ही सगळ्यांतर्फे, सगळ्या महिलांतर्फे एकच रिक्वेस्ट करतो की ही गोष्ट परत कधीही कधीही अशी ऐकण्यात येऊ नये. त्यासाठी त्या नराधमांना इतके बेदर्दीपणानं फाशी दिली पाहिजे की लोकांना त्याचा आनंद झाला पाहिजे आणि मेनता की महिलांना असं वाटलं पाहिजे की खरंच आम्ही आपल्या घरात आणि आपल्या देशात सुरक्षित आहोत. जय हिंद.